भारतीय प्रजासत्ताक 76वा दिन विद्यामंदिर हायस्कूल वैराग येथे मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी विद्यामंदिर हायस्कूल वैराग येथे 76वा प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण मुख्याध्यापक कल्याण कारंडे यांच्या हस्ते झाले. प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रशालेमध्ये मानवी मनोरे, संगीत कवायत, सांस्कृतिक कार्यक्रम, गणित मॉडेल प्रदर्शन, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा यांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रकारे सादरीकरण केले. या प्रसंगी चेअरमन मृणाल भूमकर, विद्यामंदिर संस्था अध्यक्ष भूषण भूमकर, सचिव निनाद भूमकर, माजी सचिव अनिरुद्ध झालटे, विद्यार्थी, शिक्षक व पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, PK News, Vairag.